नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सुप्रीम कोर्टाचा एकनाथ शिंदेसह 50 आमदारांना मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान शिवसेनेतील फुटीनंतर निर्माण झालेल्या राजकीय पेचावरती अखेर गेल्या 2 आठवड्यापूर्वी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अंतिम निकाल जाहीर करत एकनाथ शिंदे गटात खरी शिवसेना असल्यावरती शिक्कामोर्तब केला. त्यामुळे संतप्त झालेल्या ठाकरे गटानं थेट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याविरोधातच सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेत अध्यक्षांनी न्यायालयाचा अवमान करत अन्यायकारक राजकीय हेतूने निर्णय दिला असा आरोप करण्यात आला आहे. एवढंच नाही तर या याचिकेद्वारे ठाकरे गटानं विधानसभा अध्यक्षांनी घेतलेला निर्णय स्थगित करून अध्यक्षांवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या याच याचिकेवरती आज सुनावणी पार पडली असून या संदर्भात सुनावणी करत असताना सर्वोच्च न्यायालयाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या सर्वच्या सर्व 40 आमदारांना नोटीस जारी केली आहे. सोबतच शेड्यूल 10 नुसार अध्यक्षांनी काय कारवाई केली असं म्हणत न्यायालयाने नार्वेकर यांना देखील नोटीस बजावली आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर काय म्हणणे सादर करणार याकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. दरम्यान या प्रकरणात मुख्यमंत्री शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष नार्वेकर हे जोपर्यंत आपलं म्हणणे सांगत नाही तोपर्यंत हे प्रकरण उच्च न्यायालयात पाठवावं किंवा उच्च न्यायालयातील प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये द्यावं यावरती निर्णय होणार आहे. मात्र सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 40 आमदारांना नोटीस पाठवल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून मुख्यमंत्री शिंदे गटासाठी हा निश्चितपणे धक्का मानला जात आहे.